नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आज देशाचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात आल्याबरोबर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली मित्रांनो. आपल्याला माहित आहे, काही दिवसापूर्वी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी सादर केला, पण शेतकऱ्यांची घोर निराशा सुद्धा झाली. सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की कर्जमाफी मिळणार. कर्जमाफीसाठी काय 20,000 लाख कोटीची गरज होती, पण तशी कसली तरतूद करण्यात आली नाही. सर्व काही लाडक्या बहिणींना मिळालं, पण लाडक्या शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही. लाडक्या शेतकऱ्यांना मोफा मिळाला, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही बाब गृहमंत्री यांच्या कानाशी घातली. त्यानंतर आज देशाचे गृहमंत्री अमित शहा रायगडावरून थेट शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली मित्रांनो. घोषणा अशी आहे, जे शेतकरी याच्या अगोदर कर्ज माफ झालं होतं किंवा माफ झालं नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना 10,000 ही तात्काळ मदत करण्यात यावी मित्रांनो. म्हणजे हे 10,000 केव्हा मिळणार? शेतकऱ्यांना जून आणि जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये मिळणार. हे 10,000 रुपये शेतकऱ्यांना शेती उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी, बियाणे, खते, म्हणजे थोडी तुटी फुटी रक्कम काही ना शेतकऱ्यांना मिळावं अशी गृहमंत्री यांची बाब झाली. म्हणजे शेतकऱ्यांना फक्त 10,000 रुपयाचीच मदत मिळणार मित्रांनो.